हॅलो फ्रेंड्स, आज व्लॉगचा दुसरा दिवस आहे. तर मी आज डाळ करणार आहे. मी यामध्ये तुरीची डाळ घेतली आणि थोडीशी मुंगाची घेतली आहे. पाणी टाकून आणि आपण हळद टाकूयात थोडीशी आणि 2-3 शिट्ट्या देऊयात याला. तर आज आपण डाळ लावणार आहोत. आणि ही कालची जी शेपूची भाजी उरलेली होती तर ती आमच्या गार्डनचीच भाजी आहे, आमच्या इथलीच आहे, त्यामुळे मग ती फेकत नाही. आणि आज अंगारक चतुर्थी असल्यामुळे आज आईला उपवास आहे. आणि हे आमच्या अंगणातलेच आहे फळं, ज्यामध्ये भेंडी आहे, ती काकडी आहे आणि हे गिलके आहेत. मी तुम्हाला गार्डन पण दाखवते. तर आपली डाळ झालेली आहे. आपण आता तेल टाकूया, थोडी मोहरी टाकूया, त्यानंतर कांदा, मी टोमॅटो आणि कोथिंबीर कापून ठेवली होती. आणि इथे मी तुम्हाला थोडी ट्रिक सांगणार आहे. जर तुम्हाला खूप फास्टमध्ये कुठेतरी जायचं आहे आणि वेळ नाही आहे किंवा डब्बा तुम्हाला बनवायचा आणि वेळ नाही आहे, तेव्हा अशी तुम्ही एक हे घेऊ शकता. लसूण सोलायसाठी ही एक ट्रिक तुम्ही यूज करू शकता. तर डायरेक्ट लसूण घ्यायचं आहे आपल्याला, साल न काढता आपल्याला इथे डायरेक्ट क्रश करायचा आहे या पद्धतीने. ही ट्रिक तुम्ही तुमच्या सासूसमोर नाही करू शकत, कारण यामध्ये लसूण खूप वेस्ट पण होतो. या ट्रिकमुळे तुम्हाला ओरडा मिळू शकतो, कारण की यामध्ये खरंच थोडासा लसूण जो असतो, वरचा भाग आणि खालचा भाग हा वेस्ट होतो. पण इमर्जन्सी असल्यामुळे तुम्ही ही ट्रिक वापरू शकता, नक्कीच वापरू शकता, कारण सोलायसाठी एवढा वेळ नसतो. सोलून जर तुम्ही लसूण ठेवला असेल तर ठीक, पण मी हीच ट्रिक यूज करते आणि मी माझ्या आईसमोर पण हे करत नाही, कारण ती मला ओरडते, कारण खरंच लसूणचा दोन्ही साईडचा भाग हा वाया जातो आणि तो फेकण्यात येतो. त्यानंतर आपण या तेलामध्ये टाकला आहे कांदा, थोडा परतून घेऊया छान. आपली डाळ ऑलमोस्ट झालेली आहे मस्त. आता आपण मिक्स करून घेऊयात डाळ. आणि गार्डन मी तुम्हाला दाखवते की शेपूची भाजी आमच्या गार्डनमध्ये कशी आली आहे. आणि टोमॅटो पण टाकला आहे मी. आता आपण जाऊयात गार्डनकडे. तर असं आमचं गार्डन आहे. हे बघा शेपू, तिकडे आंबट चुका आलेला आहे आणि तिकडे आम्ही हळद लावली आहे साईडला, आणि शेवगा वगैरे हे सगळे झाड आमच्याकडे आहेत. तर मी याचा ब्लॉग तुम्हाला नंतर दाखवेल. आता याच्यामध्ये तिखट टाकायचं आहे आणि थोडा मसाला टाकायचा आहे गरम, आणि आपली डाळ याच्यामध्ये टाकून द्यायची आहे. छान परतून घ्यायचं आणि एक उकळी आल्यानंतर हे बंद करून टाकायचं आहे. शेपूची भाजी जी आपली उरली होती त्याच्यासाठी आपण छान असे शेंगदाणे भाजून घेतली आहेत आणि कालची जी उरलेली होती आणि मिरच्या पण मी गार्डनच्याच घेतल्यात, त्यामुळे ते एकदम फ्रेश आहेत. त्याला मिक्स करून घेऊयात मिक्सरला.
आणि मिक्स झाल्यानंतर मग मस्तपैकी तेल टाकलं आहे आपण, त्याच्यामध्ये मोहरी टाकूयात. मोहरी टाकल्यानंतर त्यामध्ये हे जे मिरच्या मी थोड्या मिक्स केल्या होत्या त्यामध्ये मी लसूण पण टाकला होता, तो मी दाखवला नाही तुम्हाला. हे असं मिक्स करून घेऊया छान. मिक्स केल्यानंतर मग त्यामध्ये आपली जी shepuchi bhaji होती, जी एकदम ताजी आहे, ती आपण त्यामध्ये टाकणार आहे. छान फ्राय करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. मस्त तेल सुटलं आहे त्याला. त्याच्यामध्ये आपण आता शेंगदाण्याचं कूट टाकूया, जे मी खूप छान शेंगदाणे भाजले होते. असे मिक्स करून घेऊयात. तुम्हाला पण असं यूट्यूब चॅनल ओपन करायचं असेल ना, तर मला नक्की कमेंट करा, मी तुम्हाला हेल्प करेल.